साताऱ्यातील महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी प्रशांत बनकरला अटक. निलंबित PSI Gopal Badne मात्र अजूनही फरार. प्रशांत बनकरला 4 दिवसांची पोलीस कोठडी. फलटणमधल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला नवं वळण. मृत महिला डॉक्टरने प्रशांत बनकरला लग्नाची मागणी घातली होती, पण त्याने लग्नाला नकार दिला. आरोपी प्रशांत बनकरच्या बहिणीचा दावा. निलंबित PSI Gopal बदनेचा पंढरपुरात शोध सुरू. बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपूरमधलं असल्याची माहिती. पंढरपुरातल्या प्रमुख मार्गावरच्या CCTV फुटेजच्या आधारे शोध सुरू. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरवर भाजपचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकरांचा दबाव. अंबादास दानवेंचा आरोप. SIT चौकशीची मागणी तर राजकीय सुडापोटी आरोप. निंबाळकरांचा पुढारी न्यूजशी बोलताना दावा. हिवरे नावाची कोणतीही व्यक्ती PA म्हणून नव्हती, खासदार महोदयांना खुलासा केलाय असं त्या महिलेनं म्हटलं आणि तेवढ्या एका वाक्यावरनं खासदारांनी दबाव आणला असे आरोप केले जात आहेत. रणजित सिंह निंबाळकरांचं स्पष्टीकरण. पुण्यात जैन समुदायाचा मुरलीधर मोहोळ यांना घेराव. जैन बोर्डिंगच्या जागेचा व्यवहार रद्द करण्यासाठी घोषणाबाजी. व्यवहार रद्द करण्याची जैन मुनींचीही मोहोळांना सूचना. पुण्यातल्या जैन बोर्डिंगमध्ये जाऊन मुरलीधर मोहोळांनी घेतली जैन मुनींची भेट. जागा व्यवहाराशी माझा काही संबंध नाही, मोहोळांनी फेटाळले आरोप. चुका केल्या असत्या तर मी इथे आलोच नसतो, मोहोळ यांचं स्पष्टीकरण. महायुतीत मिठाचा खडा पडू नये, महायुती जपली पाहिजे, मोहोळ यांच्यावरील आरोप प्रकरणानंतर एकनाथ शिंदेंचा रवींद्र धंगेकरांना निरोप. मुरलीधर मोहोळांवर धंगेकरांनी केलेले आरोप चुकीचे, केवळ चमकोगिरीसाठी प्रसिद्धी झोतात येण्यासाठी धंगेकर खोटे आरोप करतायत, पुणे भाजपचा हल्लाबोल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. मुंबई महापालिकेच्या जागा वाटपाचा तिढा सुरू असताना भेटीला महत्त्व, मात्र दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी भेट घेतल्याची शिंदेंची माहिती.